लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ त्यांच्या पत्नी धनश्री विखे याही रिंगणात उतरल्या असून विखे यांनी कल्याण रोडवर मतदारांच्या भेटीगाठी घेत मेळावा घेतलाय. यावेळी शिवसेना उपनेते अनिल राठोड यांनी उच्च शिक्षित उमेदवारालाच आपला खासदार करण्याचं आवाहन केलंय.
आणि इतक्या योजना त्यांनी आपल्या परिसरामध्ये आणून दिलेल्या आहेत. त्याच्यामधल्या मी काही योजना तुम्हाला सांगू इच्छिते ज्या खूपच चांगल्या पद्धतीने आपल्या परिसरात चालू आहेत. त्याच्यामध्ये वीस ते तीस हजार गॅस कनेक्शन घरपोच विखे पाटील परिवारांनी घरपोच तिथल्या आपल्या राहत्या तालुक्या लोकांना मुफ्त उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यामध्ये राशन कार्ड सेवा ही राहता तालुक्यातल्या प्रत्येक माणसाच्या घरपोच होते, त्यांना राशन कार्ड घरपोच मिळतं. त्याच्यानंतर विमा, अपघाती विमा आत्तापर्यंत राहता तालुक्यातल्या प्रत्येक माणसाचा अपघाती विमा विखे पाटील परिवारांनी काढण्यात यशस्वी झालेले आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या पण लोकांचे अपघात झालेले आहेत त्यांना घरपोच चेकसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. आतापर्यंत दोन कोटीचे चेक आपण वाटप केलेले आहेत. अशा भरपूर योजना आहेत. त्याच्यामध्ये दोनशे आठ शेतकरी कुटुंब ज्यांनी आत्महत्या केली होती असे शेतकरी कुटुंब जनसेवा फाउंडेशननी दत्तक घेतलेले आहेत. ही जनसेवा फाउंडेशन आता कोण बघतं? जनसेवा फाउंडेशन हे बाळासाहेब विखे पाटील आणि सिंधुताई विखे पाटील हे त्यांचे फाउंडर्स आहेत. त्याच्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील, शालिनीताई विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील आता सध्या त्याचे चेअरपर्सन्स आहेत, जे हे जनसेवा फाउंडेशन चालवतं. ही जनसेवा फाउंडेशनच्या अंतर्गत दोनशे आठ शेतकरी कुटुंब ज्यांनी आत्महत्या केली होती असे कुटुंब विखे पाटलांनी दत्तक घेतलेले आहे, जनसेवा फाउंडेशननी दत्तक घेतलेले आहेत. त्या त्या कुटुंबांसाठी त्यांच्या मुलींचे लग्न, मुलांचे शिक्षण, मुलांना नोकरी आणि प्रत्येक महिलेला दोनशे आठ आपण गिरण्या वाटप केलेल्या आहे. म्हणजे ती महिला घरातल्या घरात काहीतरी उद्योग चालू करेल आणि त्यांना रुग्णसेवा शेवटपर्यंत त्यांची रुग्णसेवा ही फ्री आहे. अशा भरपूर योजना आहेत, घरकुल योजना असतील, अशा इतक्या योजना आहेत ज्या राहत्या तालुक्यामध्ये जो नगरचाच खूप महत्त्वाचा भाग आहे तिथे ह्या सगळ्या गो ह्या सगळ्या योजना डॉक्टर सुजय विखे पाटील आणि विखे परिवारांनी राबवलेल्या आहेत.
लोकसभेमध्ये जाणारा उमेदवार त्या ठिकाणी त्याला प्रश्न मांडता आला पाहिजे, त्याला हिंदी आली पाहिजे, इंग्लिश आली पाहिजे, त्याला बोलता तरी आलं पाहिजे. हे जे उमेदवार होते यांनी साडेचार वर्षामध्ये विधानसभेमध्ये किती वेळ बोलले माहित आहे? किती वेळ बोलले?
ते दुसऱ्याच आहे, साडेसात मिनिट बोलले. साडेचार वर्षामध्ये विधानसभेमध्ये साडेसात मिनिट बोलणारा या लोकसभेमध्ये किती मिनिटं बोलेल याचा विचार आपण सगळे सामान्यांनी केला पाहिजे. का आपण सांगितलं का ठीक आहे, अनिल भैयाला मोबाईल लावला का ताबडतोब अनिल भैया या ठिकाणी हजर असतात. याच्यानंतर डॉक्टर साहेब कधी हजर असतील? मी तुम्हाला खात्री देतो का मी त्यांचा प्रचार करतो, याचा अर्थ तुम्ही मला फोन केला तरी मी सगळ्या गोष्टी तुम्हाला करून देईल, इतकी खात्री या ठिकाणी देतो. या नगर जिल्ह्याचं नाव खराब झालं या नगर शहरामुळे. नगर जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये खराब झालं असेल तर या नगर शहरामुळे आणि या उमेदवारामुळे. आणि म्हणून असा उमेदवार पाहिजे का जो उमेदवार अत्यंत स्वच्छ, चारित्र्यवान असा उमेदवार आपल्याला पाहिजे, डॉक्टर सारखा असला पाहिजे. ओ काही ना काहीतरी आपल्याला उपयोग होणार ना. घाटामध्ये इतकं मोठं हॉस्पिटल आहे, सर्वसामान्य गोरगरीब कुठं जात असतील तर एक आनंद ऋषी हॉस्पिटल किंवा तिथं. आणि सगळ्यात जास्त मेडिकल कॅम्प कोणी घेतले असतील तर डॉ.सुजय विखे यांनी घेतले. आणि म्हणून या ठिकाणी कमळ हे आता डोक्यामध्ये फिट करा, कमळ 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 आणि कमळच.
उमेदवार करू शकतो, कोण हिंदीमध्ये बोलू शकतो, कोण इंग्लिशमध्ये बोलू शकतो, त्या सभागृहामध्ये चांगल्या प्रकारे आपली बाजू कोण मांडू शकतो. अहो, या घराण्याला पन्नास वर्षाचा राजकीय एक वारसा आहे. या घराण्याने अनेक प्रकारची पदं भूषणवलेली आहे आणि म्हणून पदं भूषणवलेली म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली नाही. त्याच्यामध्ये सक्षमता आहे का नाही म्हणून उमेदवारी दिलेली आहे, त्याच्यामध्ये डेडिकेशन आहे का नाही म्हणून उमेदवारी दिलेली आहे, त्याच्यामध्ये तेवढी कुवत आहे का नाही म्हणून उमेदवारी दिलेली आहे. आणि हा आपल्या जिल्ह्याचे प्रश्न त्या सभागृहामध्ये मांडू शकतो अशा प्रकारचा आत्मविश्वास आपल्या नेत्यांना असल्यामुळे ही उमेदवारी दिलेली आहे.